नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया मस्त अशा पालकच्या एक महिनाभर टिकणाऱ्या कुरकुरीत पुऱ्या. या पुऱ्या तुम्ही शेवपुरी म्हणून दहीपुरी बरोबर खाऊ शकता, खूप छान लागतात. शिवाय या पुऱ्या तुम्ही महिनाभर आरामशीर स्टोअर करून ठेवू शकतात. नक्की बनवून बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. पालक पुऱ्या बनवायच्या त्यासाठी मी इथे पालकची एक जुडी स्वच्छ निवडून आणि धुवून घेतली. आता आपण एक 5 मिनिटं पालक फक्त शिजवून घेऊया. पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवले. पाणी गरम झाले की त्याच्यामध्ये पालक टाकून घ्यायचा आहे आणि चिमूटभर आपल्याला खायचा सोडा घालून घ्यायचा आहे. सोडा घातल्यामुळे पालकचा रंग छान असा हिरवागार राहतो. हे बघा, 5 मिनिटं आपण पालक शिजवून घेतलाय. आता पालक एका चाळणीमध्ये ओतून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. हे बघा, पालक पूर्ण थंड झालाय. आता आपल्याला पालकमध्ये 5-6 हिरव्या मिरच्या घालायच्यात. मिरच्या तुम्ही कमी जास्त घ्या तुमच्या आवडीप्रमाणे. 1 ते 1.5 इंच आल्याचे तुकडे घालायचे, 1 चमचा ओवा घालायचा आहे, 1 चमचा आपल्याला जिरा घालायचा आहे आणि पालक आणि सगळं साहित्य बारीक वाटून घ्यायचे. पालक वाटून झालाय. आता आपण पीठ मळून घेऊया. त्यासाठी एका भांड्यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ घ्यायचे, 1.5 कप आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. रवा बारीक नसेल तर थोडा मिक्सरला फिरवून घ्या. 6 ते 7 चमचे आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचे किंवा एक छोटी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचे. चवीनुसार मीठ घ्यायचे. अर्धा चमचा आपल्याला काळी मिरी पूड घ्यायची, 1 चमचा आपल्याला धना पावडर घ्यायचे, 1 ते 1.5 चमचा आपल्याला कसुरी मेथी हातावर अशी चोळून घालायची, एक मोठा चमचा तूप घालायचे आणि तूप घालून झाले की आपल्याला तूप सगळं चांगलं पिठाला मिक्स करून घ्यायचे, चोळून घ्यायचे. पीठ चांगलं चोळून झाले. हे बघा, पिठाचा छान. आता याच्यामध्ये आपल्याला वाटलेला पालक घालून पीठ मळून घ्यायचे. पिठामध्ये जर पालक तुम्हाला जास्त वाटला, पीठ जर जास्त पातळ झालं तर याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ आणि थोडासा रवा मिक्स करून घ्या. हे पीठ आपल्याला जास्त घट्ट किंवा जास्त पातळ मळायचं नाहीये. चपातीचं पीठ मळतो त्याप्रमाणे मळून घ्यायचे, कारण याच्यामध्ये रवा आहे. 1 ते 1.5 तास आपण हे पीठ ठेवल्यानंतर रवा पूर्णपणे पाणी शोषून घेतं आणि पीठ घट्ट होतं. त्यामुळे चपातीला पीठ मळतो त्याप्रमाणे पीठ मळून घेऊया आपण. हे बघा, पिठाचा गोळा मळून झाला की आपल्याला एक ओला कपडा घ्यायचा आहे, याच्यावर झाकून ठेवायचा आहे आणि 1 ते 1.5 तासासाठी पीठ आपल्याला भिजून द्यायचं आहे चांगलं. 1 ते 1.5 तास झाले, पीठ छान असं आपलं भिजले. आता थोडंसं तेल घेऊन आपल्याला पीठ चांगलं मळून मळून घ्यायचे.
पीठ आपलं चांगलं मळून झालं की आपल्याला पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला एक चपाती लाटून घ्यायची. चपाती जास्त पातळ किंवा जास्त जाड करायची नाहीये. आपण चपाती जशी बनवतो त्याप्रमाणे चपाती बनवून घेऊया. लाटताना आपल्याला पीठ घ्यायचंय म्हणजे चपाती छान लाटली जाते. आपली चपाती पूर्ण लाटून झाली की आपल्याला काट्या चमच्याने पूर्ण चपातीला असे चोचून घ्यायचे. आता एक छोटी वाटी घेऊन छोट्या छोट्या आपल्याला पुऱ्या काढून घ्यायच्यात. हे बघा, पुऱ्या कापून झाल्या की आपण पुऱ्या सगळ्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बाकीच्या सगळ्या पुऱ्या अशाच आपल्याला बनवून घ्यायच्यात. हे बघा, सगळ्या पुऱ्या बनवून झाल्या की आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्यात. गॅसवर मी पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झाले की आपल्याला 6-7 पुऱ्या सोडून घ्यायच्यात आणि मध्यम गॅसवर आपल्याला उलट-पलट करून ह्या पुऱ्या छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्यात. ह्या पुऱ्या चवीला खूप छान लागतात, तुम्ही नक्की बनवून बघा. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.